हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्रीनिमित्त साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं, साबुदाणे कसे भिजवावे, साबुदाणे मऊ होण्यासाठी काय करावं किंवा एकदम मऊ आणि लुसलुशीत खिचडी कशी होते, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, तर चला बघूया. साबुदाणे मी इथे जवळजवळ पाव किलो घेतलेले आहे. पाव किलो साबुदाणे आदल्या रात्री मी स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर त्यातलं सर्व पाणी निथळून रात्रभर मी तसेच ठेवले, जेणेकरून आपले साबुदाणे अगदी मऊ होतात आणि अजिबात चिकट होत नाही, पूर्ण मोकळे असे साबुदाणे होतात. त्यानंतर त्या साबुदाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक वाटी शेंगदाण्याचं कूट मी मिक्स करून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण आता फोडणी देऊ. फोडणीसाठी कढईमध्ये मी दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या मी इथे जवळजवळ आठ ते बारा घेतलेल्या आहेत. जर ज्यांच्याकडे उपवासाला जिरा चालतो त्याने जिरा टाकला तरी चालेल. मी इथे उकडून घेतलेले चार ते पाच बटाटे आहेत, ते चिरून टाकलेले आहेत. बटाटा आणि मिरची छान अशी तेलामध्ये परतून घेऊ आणि त्यांना जेवढं लागेल तितकंच आपण मीठ टाकणार आहोत, कारण आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे साबुदाण्यामध्ये. त्यानंतर हळूहळू करून आपण साबुदाणे बटाटा आणि मिरचीमध्ये मिक्स करूया आणि छान असे परतून घेऊ. छान असे परतले गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने आतल्या साबुदाणे छान असे शिजले जातात आणि बघू शकता आपली किती मस्त अशी मोकळी खिचडी तयार झालेली आहे, जराही चिकटलेली नाहीये. आपली खिचडी खाण्यासाठी अगदी रेडी झालेली आहे. मऊ अशी लुसलुशीत खिचडी, ज्यांना खिचडी आवडत नाही तेही आवडीने खातील. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching the video. Bye bye.